दोन हजार चार ते दोन हजार चौदापर्यंत देशाचे पंतप्रधान राहिलेले, म्हणजे साधारण दहा वर्ष देशाचं पंतप्रधानपद भूषवलेले आणि बरोबर चार वर्ष तीनशे तीस दिवस देशाचे अर्थमंत्री राहिलेले मनमोहन सिंग यांचं वैयक्तिक अर्थकारण कसं होतं, संपत्ती किती होती, राहणीमान कसं होतं, या व्हिडिओतून जाणून घेऊया. माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचं वयाच्या ब्याण्णवाव्या वर्षी निधन झालं. दिल्लीतल्या एम्समध्ये उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. पंतप्रधान पद सोडल्यानंतर सिंग सक्रिय राजकारणापासून काहीसे दूर झाले, पण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीसाठी त्यांनी सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रात त्यांच्या संपत्तीबद्दलची माहिती मिळते. त्यांच्या दोन हजार एकोणीसमधल्या प्रतिज्ञापत्रात दिलेल्या माहितीनुसार त्यांच्याकडे एकूण पंधरा कोटी सत्याहत्तर लाख रुपयांची संपत्ती असून राज्यसभेत दिलेल्या प्रतिज्ञापत्रानुसार दिल्ली आणि चंदीगडमध्ये त्यांचा फ्लॅट आहे. त्यांच्यावर कुठलंही कर्ज नव्हतं. तेव्हा त्यांच्याकडे गाडीही नव्हती. त्यांच्या पत्नीकडे दोन पॉईंट शहाऐंशी लाखांचे दागिने होते. शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवल्याचा उल्लेख त्यात नाही. तेव्हा त्यांच्या आणि त्यांच्या पत्नीच्या बँक अकाउंटमध्ये एकूण सात कोटी रुपये जमा होते. शिवाय सात लाख रुपये एन एस एस आणि पोस्टल सेव्हिंग खात्यात जमा होते. दोन हजार एकोणीसच्या प्रतिज्ञापत्रातल्या माहितीनुसार तेव्हा त्यांच्याकडे एक घर, एक फ्लॅट होता. त्यातला एक चंदीगडमध्ये आणि दुसरा दिल्लीत होता. त्यानंतर दोन हजार तेराच्या निवडणुकीच्या वेळी दिलेल्या प्रतिज्ञापत्रातली माहिती पाहिली तर मात्र त्यांच्याकडे एक गाडी होती. दोन हजार तेरामध्ये त्यांच्या एस बी आयच्या बँक खात्यात एकूण तीन पॉईंट सेहेचाळीस कोटी रुपयांच्या ठेवी आणि गुंतवणूक होती. दोन हजार एकोणीसच्या प्रतिज्ञापत्रात उल्लेख असलेली चंदीगड आणि दिल्लीमधली दोन घरं होती, ज्याची किंमत अकरा वर्षांपूर्वी सात पॉईंट सत्तावीस कोटी इतकी होती. दोन हजार तेरामध्ये त्यांची एकूण संपत्ती दहा पॉईंट त्र्याहत्तर कोटी साधारण होती आणि त्यांच्याकडे दोन हजार तेरामध्ये मारुती एट हंड्रेड कारही होती. मनमोहन सिंग कायमच त्यांच्या साध्या राहणीमानासाठी आणि संयमी बोलण्यासाठी ओळखले गेले. त्यामुळे आपल्या राजकीय कारकिर्दीत अनेक महत्त्वाची पदं सांभाळूनही त्या साधेपणात कुठेही बदल झाला नाही. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आत्तापर्यंत जर का सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर Lokmat लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.